नमस्कार. हिवाळ्यातील आणखी एक खजाना म्हणजे ही भाजी चाकवत. तर इंग्लिशमध्ये हिला म्हणतात व्हाईट गुजफूट. ज्यांचं रक्त कमी आहे, ज्यांना अॅनिमिया आहे, हिमोग्लोबिन कमी आहे, त्यांच्यासाठी ही भाजी म्हणजे अक्षरशः वरदान आहे. चाकवतच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते आणि व्हिटॅमिन सी मदत करते आयर्न ॲब्सॉर्प्शनला. पालकमध्ये तुम्ही बघाल तर व्हिटॅमिन सी कमी प्रमाणात असते, त्यामुळे ॲब्सॉर्प्शन एवढं चांगलं होत नाही. आणि आयुर्वेदामध्ये पण रक्तवाढीसाठी ह्याच भाजीचा उल्लेख आहे. तर बनवूया आपण ही भाजी. चला पहिल्यांदा आपण भाजी निवडून घेऊ आणि स्वच्छ धुवून घेऊ. चाकवतमध्ये व्हिटॅमिन बी नाईन असते, जे आपल्या रेड ब्लड सेल प्रोडक्शनला खूप मदत करते. भाजी खरेदी करताना आंबट चुका आणि चाकवत याच्यामध्ये खूप गफलत होते. तर चाकवतची जी पाने असतात ती साईडनी थोडीशी व्हाईट असतात, म्हणजे बघूनच आपल्याला समजते की हा चाकवत आहे. तर आता आपण भाजी मीठ आणि हळद टाकून शिजवून घेऊया. आता एका साईडला मी घेतले आहे चिंच आणि गूळ आणि हे मी गरम करून त्याचं पाणी तयार करणार आहे. आणि भाजी शिजून झाल्यानंतर थंड झाली की मग मी ती मिक्सरमधून काढून घेणार आहे. चिंच गुळाच्या पाण्याने भाजीला छान आंबट गोड अशी चव येते. इथं आता आपण मिक्सरमध्ये भाजी फिरवून घेऊयात. तर बघा छान अशी स्मूथ पेस्ट तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही इथे. चाकवतची भाजी पालकच्या भाजीपेक्षा चवीला अतिशय उत्तम असते. तर आता इथे बघा मी फोडणीसाठी काय काय घेतले आहे. बारीक चिरलेला लसूण आणि मिरची, तसेच शेंगदाणे, घट्ट शिजवलेली मूगडाळ, गूळ चिंच पाणी आणि लाल तिखट पण टाकणार आहे मी. चला मग मस्त फोडणी देऊया. आता कढई घेऊ, कढईत तेल चांगलं गरम करून घेऊ आपण. तर इथे मी टाकले एक चमचा तेल, एकदम कमी तेलात भाजी बनवायची. पहिल्यांदा टाकले जिरे, त्याच्यानंतर बारीक चिरलेला लसूण आणि लसूण लाल होत आला की मग शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे आणि लसूण मस्त लाल झाला पाहिजे. लसणाची अशी मस्त चव त्या तेलात उतरली पाहिजे. बघा फोडणीला आपल्याला जास्त काही पदार्थ, कांदा, टोमॅटो वगैरे टाकण्याची काहीच गरज नाही. ही भाजी कमीत कमी मसाल्यात, कमीत कमी इन्ग्रेडियंटमध्ये खूप छान लागते. तर थोडंसं मीठ पण मी इथे टाकलं आहे, म्हणजे भाजण्याला मदत होते. टाकूया थोडंसं लाल तिखट, मस्त चांगलं परतून घेऊया आणि मग आता टाकूयात आपण भाजी. मस्त असा तडका बसलेला आहे, वास तर खूप भारी येतोय. आता टाकून घेऊया आपण घट्ट शिजवलेली मूग डाळ. डाळीमुळे भाजीला थोडासा घट्टपणा येतो आणि चवीत पण थोडासा बदल होतो. तर अशी भन्नाट चवीची चाकवतची भाजी तुम्ही नक्की तयार करून बघा. पालक तर आपण नेहमीच खातो, पण चाकवत नक्की खाऊन बघा. आणि अशी आरोग्यदायी चाकवतची भाजी तुमच्या नेहमीच्या आवा-, आहारात समाविष्ट करा, म्हणजे तुमचा अॅनिमिया दूर पळून जाईल, रक्त भरभर वाढेल, हिमोग्लोबिन पण वाढेल. तर आता तुम्ही इथे पाहू शकता कन्सिस्टन्सी. तर ही भाजी तुम्ही जिरा राईससोबत खाऊ शकता, चवीला खूप छान लागते आणि भाकरीसोबत चुरून खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. Thank you.